हा एक लक्षात घ्या वाघ्या मला एक समजत नाही रायगड म्हणलं की तुम्हाला वाघ्यात म्हणजे कुत्राची प्रतिमा येते का शिवाजी महाराजांची प्रतिमा मग ते सगळे पैसे मला सांगा इंदोरचे होळकर असतील बडोद्याचे गायकवाड असतील त्यानंतर कॉलेजचे शिंदे असतील नागपूरचे भोसले असतील ही सगळी छत्रपती शिवाजी महाराजांची ही सरदार होती चिफ्टन्स होती कालांतराने काय झालं काय झालं तो भाग वेगळा आहे वस्तु आकारता येत नाही ना बरोबर त्यांनी ब्रिटिशांना अधिकार जे, नसताना त्यांनी सांगितलं की तुम्ही ज्यांच्यासाठी काम करताय तुम्ही स्वतः आम्ही तुम्हाला राजे म्हणून तुम्हाला मान्य होत ना की ब्रिटिशर होते कोण हा देश आपला आहे त्यांनी त्यांना सांगितलं ते एवढं मग झाले कि महाराजांच्या बद्दल प्रति प्रेम असताना देखील हे पैसे दिले ब्रिटिशांनी त्यांच्या विरोधात ऍक्शन घेऊन आहे म्हणून त्यांच्या समाधी करता दिले देण्यात आले ते महाराजांच्या कुठला वाघ आहे त्याच ते कुत्र बघा ते इथलं ते लांब एवढं लांब कारण तो कुत्र बघितलं का इंडिया मध्ये कुठं हे सगळे ब्रिटिशरचे पुत्री होते ना वीज कुत्री ब्रिटिश हा फेकून टाका कशाला विचार कौतुक जास्त आता उद्या काय त्याचं जाणकाने टाकून घ्यायचं एवढं काही विचार करायचं